अभिनेत्याचा मुलगा अभिनेता बनतो आणि नेत्याचा मुलगा नेताच बनतो आपल्याकडे हेच सर्रास घडतं बॉलिवूडनंतर घराणीशाही सगळ्यात जास्त चालते ती आपल्या देशाच्या राजकारणात पण तिथेही आणि इथेही काम चांगलं असेल तरच माणूस टिकतो पहिली निवडणूक वडिलांच्या नावावर जिंकू शकतो पण त्यानंतर स्वतःच्या कर्तृत्वावर जिंकावं लागतं जमिनीवर उतरून काम करावं लागतं नाहीतर गत सुप्रिया सुळेंसारखे होते सुप्रिया सुळेंची ही लोकसभेची चौथी निवडणूक आहे आणि अजूनही एकुलत्या एक लेखीसाठी प्रत्येक प्रचार सभेत साहेबांना जावं लागतं तीच गोष्ट उद्धव प्रचाराची सुरुवातच इथून केली होती की हो करायचंय मला माझ्या मुलाला मुख्यमंत्री स्वतःच्या मुलाचं मुलीचं राजकीय करिअर टिकवण्याची धडपड या सगळ्यांचे सुरू आहे पण याला एक अपवाद आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कल्याण लोकसभेची महायुतीच्या उमेदवाराची अधिकृत घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं नाव जाहीर झालं प्रचार सुरू झाला पण त्यांच्या प्रचाराच्या एकाही सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा सहभाग नव्हता डॉक्टर श्रीकांत यांच्या प्रचाराची जबाबदारी त्यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांवर सोपवली आणि ते स्वतः शिवसेनेच्या आणि महायुतीच्या बाकी उमेदवारांच्या प्रचारासाठी राज्यभर सभा घेत आहेत फिरतायत फेब्रुवारीत शिवसैनिकांचा कोल्हापुरात एक मेळावा झाला होता ज्यात डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले होते की अब राजा का बेटा राजा नाही बनेगा राजा वही बनेगा जो काबिल राजा का बेटा राजा नाही होगा जो मेहनत करेगा वही राजा बनेगा आणि मुख्यमंत्री शिंदेनी शिवसैनिकांना आपलं कुटुंब म्हटलं होतं त्या दोघांचं ते बोलणं फक्त भाषणापुरतं मर्यादित नव्हतं श्रीकांत शिंदे स्वतःचा प्रचार स्वतः करताय त्यांनी गेल्या दहा वर्षात त्यांच्या जे काम केले ते आणि मुख्यमंत्री शिंदे शिवसेनेच्या प्रत्येक उमेदवाराचा प्रचार आपल्या घरातल्या माणसाचा करावा तसा करताय महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा पायंडा शिंदे पिता पुत्र पाडताय ही एका चांगल्या बदलाची सुरुवात आहे